विदर्भ व मराठवाड्याच्या सीमेवरून वाहणारी पैनगंगा नदी गेल्या 6 महिन्यापासून कोरडी पडली असून ईसापुर येथे या नदीवर धरण बांधण्यात आले आहे. परंतु या धरणाचा सर्वाधिक फायदा मराठवाड्याला तर सर्वाधिक फटका विदर्भाला बसताना दिसत असून पावसाळ्यात ओल्या दुष्काळाने शेतकऱ्यासहित या तीरावरील नागरिकांचे देखील लाखोंचे नुकसान होताना दिसत आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी केविलवाणी स्थिती विदर्भातील पैनगंगा तीरावरील गाववासियांची झाली असून पावसाळ्यात पुरांचे थैमान तर उन्हाळ्यात एक घडा पाण्यासाठी भटकंती, त्यातच गुराढोरांना व वन्य प्राण्यांना प्यायला पाणी मिळत नसल्याने हजारो प्राण्यांचा पाण्यावाचून तडफडून मृत्यू होत आहे. उमरखेड तालुक्यातील जवळपास 50 गावे येथील पाणी पुरवठ्यावर अवलंबून आहेत. गत 6 महिन्यापासून पैनगंगा नदीचे पात्र कोरडे पडल्याने पैनगंगा तीरावरील बहुतांश गावात पाण्यासाठी हाहाकार उडाला असून ढाणकीसारख्या गावात तर भीषण परिस्थिती निर्माण झाली असून महिन्याकाठी सुद्धा एक वेळ पाणी मिळेनासे झाले आहे. यामुळे ईसापुर धरणातून पैनगंगेच्या नदीपात्रात तात्काळ पाणी सोडण्यात यावे अशी मागणी विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश संघटक चक्रधर पाटील देवसरकर यांनी केली असून विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेसह भारतीय विद्यार्थी मोर्चा, बामसेफ, बहुजन क्रांती मोर्चा, BMP सह विविध संघटनांनी याला आपला पाठिंबा दर्शवून उमरखेड तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जीप सदस्य चितांगराव कदम, माजी सभापती सविता कदम, ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे अँड अनिल माने, स्वप्नील कनवाळे, बंडू भुते, किसनराव वानखेडे, गणेश कदम, शिवाजी माने, प्रकाश माने, गणेश माने, मिलिंद धुळे, माजी जीप सदस्य मुन्ना पांढरे, श्रीधर देवसरकर, सुरेश गोरे, पुंजाजी हटकर, विद्वान केवटे, पुंडलिक तलवारे, सूर्यकांत वाडवे, विजय धोंगडे, पुंजाराम हटकरे, भीमराव चंद्रवंशी, संदीप घाडगे, सुभाष देवसरकर, सुदर्शन रावते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज आम्ही या ठिकाणी 50 गावच्या नदीकाठच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी तहसील कार्यालय उमरखेड येथे धरणं आंदोलन सुरू केलेलं आहे. यामध्ये विखे पाटील कृषी परिषद आणि उमरखेड तालुक्यातील बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय किसान मोर्चा, भारतीय विद्यार्थी मोर्चा, नॅशनल नोमॅडिक ट्राईब मोर्चा या सर्व सामाजिक संघटनाच्या माध्यमातून हा जो काही जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, या प्रश्नाला घेऊन आम्ही या ठिकाणी धरणं आंदोलन चालू केलेलं आहे. उमरखेड तालुक्यातल्या 50 गावच्या पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. तसेच मुख्य जनावरांना सुद्धा पिण्यासाठी पाणी नाही. पावसाळ्यामध्ये नदीला पूर येतो आणि हिवाळ्यापासून उन्हाळ्यापर्यंत लोकांना पिण्यासाठी पाणी सुद्धा मिळत नाही. म्हणून प्रशासनानं ताबडतोब या गोष्टीची गंभीर दखल घेऊन येत्या 2 दिवसामध्ये पैनगंगा नदी पात्रात ईसापूर धरणाचं पाणी मुबलक प्रमाणात सोडून पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न सोडवावा आणि दरवर्षीच आम्हाला या ठिकाणी धरणे आंदोलन, मोर्चे, आमरण उपोषण करावे लागतात. त्यासाठी प्रशासनानं याच्या सप्टेंबर महिन्यामध्ये तारखा डिक्लेअर करून उन्हाळ्याच्या नियोजनासाठी आधीच पूर्व तयारी करून त्याच्या तारखा डिक्लेअर करून पाणी आरक्षित करून धरणाचं पाणी नदीमध्ये सोडलं पाहिजे. यासाठी आम्ही धरणे आंदोलन स्वीकारलेलं आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये तात्काळ पाणी न सुटल्यास आम्ही सर्व जनतेला सोबत घेऊन अजून पूर्ण तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत.